राज्यस्तरीय महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन भारतीताई भोरे यांचा सन्मान व जल्लोषात स्वागत व सत्कार. भारतीताई भोरे यांची यशस्वी वाटचाल, समाजकार्याचा वेलू गेला गगनावरी. महेश भवन इथं पुरस्कार प्राप्त स्नेहीजनांचा तो मेळावा प्रवेश करता क्षणी मन आनंदानं भरून येईल. कार्यक्रमाच्या आयोजकांनी पुरस्कार प्राप्त प्रत्येकाला फेटे बांधून, बॅच लावून दुपट्टा पांघरला. हा सर्वांच्या कार्याचा गौरव होता. यामध्ये मुंबईत समाजकार्याचे बीज रोवणाऱ्या भारतीताई भोरे यांचाही समावेश होता. विदर्भीय चॅरिटेबल ट्रस्टतर्फे सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरीबद्दल महाराष्ट्र भूषण पुरस्कार या राज्यस्तरीय पुरस्कारानं भारतीताईंना सन्मानित करण्यात आले. आशा आकांक्षांना उंच भरारी घेण्याचं बळ भारतीताईंकडे दिसून येते. महिलांच्या अनेक विविध साहित्य, नाट्य, कला इत्यादी भारतीताई लहान मोठ्यांना सोबत घेऊन चालतात. महिलांच्या सर्वांगीण विकासाला पोषक ठरणाऱ्या विविध कार्यक्रमाला त्यांचं प्राधान्य असते. स्त्रीमुक्ती संघटनेत त्यांनी बारा वर्ष काउन्सिलिंगचं कार्य केले. तेरा महिला मंडळच्या फेडरेशनच्या त्या अध्यक्ष होत्या. भारतीताईंच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. कविता, लेखन, वाचन, चैतन्य मैत्र ग्रुपच्या त्या अध्यक्ष आहेत. अशा या पुरस्कार प्राप्त भारतीताईंना पुढील आयुष्यातील समाजाभिमुख कार्यासाठी मंगलमय शुभेच्छा.